शिवाजी पार्कच्या सभेमध्ये मी असताना म्हणालो होतो की रिंग मास्टरला जसं पाहिजे राजकारण तसं तो करणार. या रिंग मास्टरला जर वाटलं की एकत्र हे सगळे राहिले तर आपल्याला मदत आहे तर त्या पद्धतीने. रिंग मास्टरला वाटलं की हे असारे वेगळे लढले पाहिजेत तर कदाचित हा वेगळाही लढू शकतात. त्याच्यामुळे उद्याच्या कालावधीमध्ये युती होईल की न होईल हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. झाली तर फार चांगलं चांगलं आहे, नाही झाली तर आपल्याला लढायचं आहे हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.